नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आज बनवू मस्त लग्नात वाढली जाणारी झणझणीत वांग्याची मटार रस्सा भाजी. I hope तुम्ही सर्वांनाच Lagnyatli bhaji खाल्ली असेल. तर आपण या ताज्या मटारपासूनच, मटारच्या दाण्यापासून वांग्यात टाकून मस्त रस्सा भाजी बनवू. तर सर्वात आधी मी तावा घेतो, तावा चुलीवर ठेवतो. याच्यावर आपल्याला कांदा भाजायचा आहे आणि शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहेत. तर चला, चूल पण मस्त पेटून झाली. चूल पेटल्यानंतरच आपल्याला सर्व साहित्य जे काय असते ते घ्यायचं आहे. तर आमचा शेरू तो मस्त बसला, पण पाट्यात जवळ बसला. आता पाट्यावर मला वाटू देते की नाही काय माहीत मसाला. तर मी कांदा घेतला कापायला. कांदा मी असा उभा कापून घेतला, एकच कांदा घेतला, जाडसर कापून घेतला, कारण की तो ताव्यावरच भाजून घ्यायचा होता. ताव्यावर टाकून घेतला आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकलं ना की लगेचच आपल्याला कांदा भाजून होते. पण कॅन मी वर ठेवली होती आमच्या शेरूच्या धाकानं, तर मी कॅन आणायला गेली होती. तर थोडंसं तेल टाकून घेतलं. कांदाची वाफ पाहू शकता तुम्ही किती मस्त बातच येऊ राहिली वाफ वर, काऊन की चूलच तशी पेटेल आहे ना सनसन. पा कांदा बातच तर म्हटलं इतक्या लवकर कांदा होते, चूल दळदळ पेटली की कांदा लय लवकर भाजले जाते लगेच. मग मी शेंगदाणे घेतले, शेंगदाणे पण भाजून घेतले. शेंगदाणे काही जास्त नाही घेत मी, आपल्या भाजीच्या हिशोबाने फक्त एकच मूठ शेंगदाणे घेतले, कारण की शेंगदाण्यानं वांग्याची भाजी म्हटली की जास्त घट होते, म्हणून थोडेसे कसं एक मूठ घेतले. शेंगदाणे पण लवकरच भाजले गेले, कारण की तवा सण तपेला आहे सजरा. तर चला आता मी लसण तर अगोदरच सोलून घेतला होता, लसणाच्या पाकळ्या त्याचे ते फोत्र गित्र काढून मी चुलीत टाकून दिले होते. एक अद्रकचा तुकडा घ्यायचा आहे, तर हा अद्रकचा तुकडा मोठा आहे, तर त्यातला मला काढून घ्यायचा आहे थोडासा. आपण जेवढी वांगे आणि मटारचे जे रस्से भाजी बनवून राहिलो ना, तर त्या हिशोबानेच आपल्याला अद्रकचा तुकडा घ्यायला लागते. बाजारातून आयुषच्या पप्पांना संभार आणला होता, मटार आणले होते आणि लगे वांगे पण आणले होते. तर त्यासाठी मग मी संभार घेतला आणि तो खुडून घेऊ राहिली. आणि तो आपल्याला मस्त पाण्यानं धुवून पण घ्यायचा आहे, कारण की त्यातनी माती लागलेली असते. तर कधी पण संभार आपल्याला धुवूनच घ्यायचा आहे. तुम्ही कोथिंबीर म्हणता, आमच्या इकडे विदर्भात आम्ही संभार म्हणतो. तर चला आपल्या कांद्यातनी मी संभार पण टाकून घेतला. तर आता हे सर्व साहित्य मी कुटून घेतो, काऊन की आमचा शेरू तो बसला आहे पाट्याजवळ. पाट्याजवळ बसल्याच्या नंतर तो देते त्रास. म्हटलं जाऊ दे, त्याला काही त्रास द्यायला पुरत नाही, त्याला उठवायला पुरत नाही, त्यापेक्षा मला या खलबत्त्यातच कुट्याला पुरते म्हटलं हे सर्व साहित्य. आणि बातच बारीकही होते, पाटा घ्या रे धुवा रे, त्याच्यापेक्षा टाइमपास केल्यापेक्षा म्हटलं आपण मस्त खलबत्त्यातच कुटून घ्यावा.
मग शेरूले कसं सोडलं की मग चुलीपाशी लय त्रास देते, म्हणून त्याला सोडलंच नाही. म्हटलं हा आपल्याला एकदाचा त्रास पुरला. तर चला एक हे घेतलं, टमाटर घेतलं, टमाटर बारीक बारीक कापून घेतलं. जेवढं बारीक कापलं ना तेवढं लवकर आपल्या तेलात फ्राय होऊन जाते. तावा उतरून घेतला खाली, कारण की तावा गरम होता, सांडस न पकडला. कढई ठेवली चुलीवर, कढईतच आपल्याला आपले वांग्याची आणि मटारच्या दाण्याची भाजी, रस्सा भाजी बनवायची होती. तर कढईत थोडंसं पाणी होतं, तर ते सर्व पाणी मला आटू द्यायचं होतं. कढई धुवून आणली याच्यानं त्यातनी पाणी होते, त्यात जर एकाएकी जर आपण पाणी टाकलं तर मग तुम्हाला माहित आहे तेल कसं कळकळ कळकळ वाजते. म्हणून मी म्हटलं याच्यातलं पाणी सगळं आटू द्यावा. तोपर्यंत म्हटलं मटारचे दाणे काढून घेतलो. मटारचे दाणे काही टाइम नाही लागत, भरभर भरभर निघतात दाणे, पाहू शकता तुम्ही. आमचा शेरूपा बसलाय की नाही, पाट्यात जवळ बसलाय ना, उठतच नाही, त्याला बांधूनच घेतलं. लय त्रास देत जा, सोड म्हणते सोड म्हणते. <laughs> लय गुणाचा आहे आमचा शेरू, पावर कसा गुणानं बसते. आताही सोडून दिलं तर लेकरासारखा कल्ला करावं लागते त्याला. तर चला आता एक गंज घेतला, म्हणजे एक भांड घेतलं, त्याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी मटारचे दाणे तर काढून घेतले एका परी, अर्धी वाटी निघाले होते. तर 4 वांगे घेतले, भाजी काही आज जास्त करायची नव्हती म्हणून मी 4च वांगे घेतले. मस्त लहान लहान काटेरी वांगे आहेत. तर मस्त लगेच असा चौकून कापून घेतलं. त्याच्या अंदर काही किडे गिडेल आहे का तर पाहिल्या जाते. कधी पण तुम्ही वांग कापताना त्याचा मागचा पण भाग कापून घ्या आणि लगे मधातून काही किडेल गिडेल आहे का ते पण तपासून पाहून घ्या. तर चला मी वांगे तर कापून घेतले. पाण्यात टाकायचे कधी पण, कारण की मग कसं त्याचे काळा काळा कलर येते पाण्यात टाकल्याच्या नंतर, त्याला काळा कलर येत नाही, हिरवेगारच राहतात. तर चला आता करू आपण भाजीला सुरुवात. त्यासाठी मी 2 माप तेल टाकून घेतलं कढईतनी. तर तेल मस्त आपल्याला खणखण तपून घ्यायचं आहे. नंतरच अर्धा चम्मच जिरं टाकून घेतलं मी, अर्धा चम्मच मोहरी, असे पहिले मोहरी टाकायची नंतरच जिरं टाकायचं आहे. ते मस्त तडतडलं की आपण जो कढीपत्ता धुतला होता ना तो टाकून घ्यायचा. कढीपत्ता कधी पण धुवून घ्यायचा. आता लगेच त्यातनी टमाटर टाकून घ्यायचं, कापलेलं टमाटर तेलातच टाकून घ्यायचं, नंतरच बाकीचं साहित्य टाकायचं आहे. कारण की टमाटर म्हटलं की ते कच्चं असते, लवकर ते असं हे नाही होत, शिजत नाही. त्यासाठीच तेलातनी आपण टमाटर टाकता बरोबर मस्त इकडून तिकडून फिरून घेतलं की त्या वाफीनच एकदम नरम होऊन जाते कांदा, ते हे टमाटर, आणि त्यातला कच्चेपणा सर्व निघून जाते. आता जो आपण मसाला वाटला ना, लसण, कांदा, अद्रक, शेंगदाणे, सांबार हे कापलं वाटलं ना, ते आपण आता टाकून घेऊ कढईतनी. आता मी होते कामातनी, आयुषचे पप्पा म्हणत थांब म्हणत दे मा हातीस, अजून हात जाऊन टाकशील आणि मीच फिरवतो म्हणत. म्हटलं जा फिरवा म्हटलं बाप्पा, सारा गयाटाच गयाटा आहे अतिसा. तोपर्यंत मी म्हटलं गयाटा आवरतो, काहून की मी कपडा आहे ना तो स्टॉल, तर तो वला करून ठेवला होता. आता ऊन तर पुरायला, त्याच्यानं भाजीपाला कसा आहे हिरवा असते तर तो एकदम चिंबून जाते, म्हणून मी कपडा वला केला. त्या कपड्यातनी हे भाजीपाला ठेवलेला होता. आयुषच्या पप्पाला म्हटलं बस झालं, मी आता काही भाजीपालाच फक्त झाकून ठेवतो, बाकीचं साहित्य मग घरात नेतो म्हटलं.
तर मग मी बसली मग फिरवतच भाजी आपली फोडणी जे दिली होती ते. तर मीनू तिकडे झाडून काढू राहिल्या होत्या. मीनू हसत जात जात मामा भाजी करू राहिले म्हणून मीनू म्हणत होती की बापरे आज मामा भाजी करू राहिले का. तर अशा आमच्या गमती जमती चालू होत्या. तेवढ्या तर आपले संसारात तेवढ्या गमती जमती हसी मजाकी कॉमेडी तेवढ्या चालतातच. तर चला आपला मस्त जो आपण कांद्या लसणाची पेस्ट टाकली होती ते पण मस्त लालसर झाली, म्हणजे त्याला मस्त कलर आला आणि तेल पण सुटलं होतं, त्यातलं पाणी सर्व आटलं, तेल सुटलं, त्यात मी मटारचे दाणे टाकून घेतले. मटारचे दाणे टाकल्याच्या नंतर थोडंसं पाणी टाकायचं. जर समजा लयच जर तुमचं कोरडं झालं असेल फोडणी तर थोडंसं पाणी टाकायचं आणि लगे मटारचे दाणे फिरून घ्यायचे, म्हणजे मग खालचं जळत नाही. तर मी असं लयच लय अर्धा मिनिट 1 मिनिटच ठेवलं. मटारच्या दाण्याला मस्त असा हिरवागार कलर आला. असा कलर आल्याच्या नंतरच आपल्याला सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे, तिखट, मीठ, हळद. सर्वात आधी मी मीठ टाकून घेतलं, मग हळद टाकून घेतली, नंतर काळा मसाला जो घरचा तुमच्या असतो तो टाकला आणि लगे मिरची पावडर टाकून घेतली. मिरची पावडर चवीनुसार कमी जास्त टाकायची. तर आता हे सर्व साहित्य जे आहे ना तर हे सर्व जिन्नस मी मिक्स करून घेतलं. एक हिरवी मिरची घेतली, म्हणजे त्यांना चव आणखीन वाढते आपल्या भाजीची. लग्नात वांग्याची भाजी अशीच करतात, या पद्धतीनं जर केली ना तर सर्वच जण म्हणतील की वा काय वांग्याची भाजी झाली लग्नातल्यासारखी, असेच म्हणतात. कारण की Lagnyatli bhaji जशी मी आता फोडणी दिली ना असा घमघम वास आला, असं वाटलं जसं काय लग्नातली भाजी खाऊ राहिली, एवढा साजरा वास आला वांग्याच्या भाजीचा. तर तुम्ही पण अशीच भाजी करा, मी जशी बनवली ना तशीच. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता किती मस्त अशी तर्री आली, लाल लाल तर्री आली. आणि अशी तर्री आल्याच्या नंतरच आपल्याला याच्यात वांगे टाकायचे असतात. एक वेळ झाकण ठेवून 1 मिनिट ठेवायचा. अशी तर्री आली की लगेच काय करायचं, आपण जे वांगे कापून घेतले ना ते आपल्या फोडणीत टाकून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही पाण्यात टाकल्याच्यानं वांगे कसे हिरवे गार आहेत अजून पण, त्याचा कलर उलचा काही बदलला नाही. आपण जर तसे कापून ठेवले असते ना तर ते काळे काळे वांगे पडले असते, पण आता इथं वांगे काळे पडले नाही कारण की मी पाण्यात ठेवले होते. तुम्ही पण कधी पण वांग्याची भाजी करसाल ना तर नक्कीच तुम्ही पाण्यात टाकून ठेवा, नंतरच त्याची भाजी करा. तर मी फोडणीत टाकल्याच्या नंतर तेलात पहा किती मस्त वांगे असे फ्राय झाले, लाल लाल कलर आला. नंतर आपल्याला जेवढं भाजीले पाणी पाहिजे आपल्या वांग्याच्या भाजीले मटारचे जे आपण रस्सा करू राहिलो तर त्यातनी पाणी टाकून घ्यायचं. तर मला जेवढं भाजीले माझ्या घरी जेवढं पाहिजे मी तेवढं पाणी टाकून घेतलं. तुमच्या घरी तुम्हाला जेवढं भाजीले पाणी पाहिजे तुम्ही वांगे वाळू शकता, वांग्याचा जो मसाला मी तयार केला ते पण तुम्ही वाळू शकता. तर पाहू शकता किती मस्त अशी उकळी आली, घट्ट घट्ट आपली मस्त लग्नात जशी वाढतात ना भाजी तशी वांग्याची भाजी मटार रस्सा तयार झाला आपला. आणि असा घम घम वास येऊ राहिला घरात दारात मस्त असा. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून पण सांगा आणि हेच भाजी तुम्ही करून सांगा तुमच्या घरची भाजी कशी झाली. तर हा मला कमेंट करायला विसरू नका. बाय, आता भेटू पुढच्या व्हिडिओत अशीच भाजी.